अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नाथपंथी डवरी समाजाची सहविचार सभा Kolhapur पाचगाव येथे संपन्न झाली. नाथपंथी डवरी समाज आयोजित सहविचार सभा अध्यक्ष शिवराम डवरी आणि कार्यकारी अभियंता जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन श्री राजन डवरी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. डवरी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यासाठी विचारविनिमय करण्यात आला आहे. यावेळी उद्योग क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या तरुण तरुणींच्यासाठी नाथ बाजार ही संकल्पना मांडण्यात आली. त्यावेळी नाथ बाजाराची संपूर्ण जबाबदारी सचिन जाधव यांनी घेतली. नाथपंथी डवरी समाजाची सहविचार सभा Kolhapur पाचगाव येथे संपन्न झाली. नाथपंथी डवरी समाज आयोजित सहविचार सभा अध्यक्ष शिवराम डवरी आणि कार्यकारी अभियंता जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन श्री राजन डवरी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. डवरी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यासाठी विचारविनिमय करण्यात आले. यावेळी उद्योग क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या तरुण तरुणींच्यासाठी नाथ बाजार ही संकल्पना मांडण्यात आली. त्यावेळी नाथ बाजाराची संपूर्ण जबाबदारी सचिन जाधव यांनी घेतली. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो आणि समाजाच्या विकासासाठी, समाजातील तरुणांच्या भविष्यासाठी नाथपंथी डवरी समाज सेवाभावी संस्थेसाठी श्री राजन डवरी कार्यकारी अभियंता यांनी समाजाच्या विकासासाठी 1,11,111 रुपये इतकी देणगी जाहीर केली. तसेच समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक विजय डवरी ठाणे यांनी त्यांच्या वतीने 1 लाखाचा भरघोस निधी जाहीर केला. नाथपंथी डवरी समाजाचे अध्यक्ष माजी गट शिक्षणाधिकारी शिवराम डवरी यांनी 51,000 रुपये देणगी जाहीर केली. समाजातील अशा अनेक नाथ बांधवांनी आपापल्या परिस्थितीनुसार समाजासाठी स्वइच्छेने देणग्या जाहीर केल्या. तसेच समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या 10 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या शिक्षणाची जबाबदारी Kolhapur महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री महेश जाधव यांनी घेतली. या सभेच्या वेळी समाजाच्या विकासासाठी अनेक ध्येय धोरणावर चर्चा करण्यात आली. यावेळी समाजाची जनगणना, समाज सक्षमीकरण आणि विकास, भविष्यातील समाजाच्या वाटचाली, समाजाची आव्हाने, समाजासाठी कृती योजना आणि सुविधा, महिला सक्षमीकरण, समाजाची संस्कृती आणि चालीरीती, व्यसनमुक्ती आणि अनिष्ट प्रथा बंदी यावर सुद्धा सखोल चर्चा करण्यात आली. दरम्यान या सभेचे नियोजन संजय डवरी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. उपाध्यक्ष सुनील यादव यांच्यासह अनेक बांधवांनी आपली मते मांडली. यावेळी राज्य सदस्य कोंडिबा डवरी, मुरलीधर जगताप, कृष्णा डवरी, बाळ डवरी बोरवडेकर, अनिल डवरी मरळीकर, सचिन जाधव, महेश जाधव, सुभाष डवरी, निलेश डवरी, रामचंद्र डवरी, रोहित डवरी आणि सर्व नाथ बांधव उपस्थित होते. उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. यावेळी प्रकाश डवरी गंगापूर यांनी सूत्रसंचालन केले.
मी शिवराम दादोबा डवरी, अखिल भारतीय नाथपंथी समाज महासंघ तसेच नाथपंथी डवरी गोसावी सेवाभावी संस्था कूर ह्या संस्थेचा अध्यक्ष. आज आम्ही शासकीय, निमशासकीय त्याचबरोबर न व्यापारी या सर्व लोकांची एक सहविचार सभा आयोजित केलेली होती आणि आमच्या समाजाची जी संघटनेची जी वाटचाल आहे, पुढील वाटचालीची ध्येयधोरणं समाजापुढे सगळी मांडली. त्या मांडलेल्या मुद्द्यांना सर्व समाजातील उपस्थित लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि चांगल्या प्रकारचं यश. त्याचबरोबर आम्ही जे आव्हान केलेलं होतं त्या आव्हानालासुद्धा देणगी रूपानं चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. मी सर्वांचा धन्यवाद आहे याबद्दल आणि ही संस्था अशाच प्रकारे आमची भरभराटीला येत राहो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.